की एकोणीसशे छप्पन पंचावन्नच्या सुमाराला कधीतरी मुंबईच्या कापड गिरण्या ज्या आहेत त्या कापड गिरण्यामध्ये कामगारांनी सत्यनारायण आतमध्ये गिरणीच्या करायचा हा कामगारांचा हक्क आहे असं कामगार युनियनने आंदोलन केलं. दोन दिवस संप झाला काय तो, आणि शेवटी ती मागणी मान्य झाली. गिरणीच्या आतमध्ये सत्यनारायण करणं हा कामगाराचा अधिकार आहे हे सिद्ध करण्यात आलं आणि ती युनियन कम्युनिस्ट पार्टीची होती. आता गंमत अशी की फर्ग्युसन कॉलेजमधले आजच्या पिढीतले कम्युनिस्ट म्हणतात की नाही, कॉलेजमध्ये ना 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 कामाच्या जागी सत्यनारायण नको. म्हटलं हा किस्सा सांगायचा आणि विचारायचं की ते कम्युनिस्ट बेअक्कल होते की तुम्ही आहात, तुम्ही ठरवा. तुम्ही तत्वज्ञान आणि विचारावर बोलता ना, ठरवा तुम्ही.